हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई, बोला.
हो ताई, आपण जे मत या अगोदरच्या रेकॉर्डिंगमध्ये मांडलेलं आहे एक महिला, Maratha महिला म्हणून, तर त्याला योग्य असा प्रतिसाद पण भेटला. आणि आता मला तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी असं एक स्टेटमेंट केलंय की समाजाची घडी कुठंतरी विस्कळताना त्यांना दिसते किंवा विस्कळत चालली असं त्यांचं मत आहे. मग यावरती तुम्ही काय सांगाल?
माननीय म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय की समाजाची घडी विस्कळीत चालली आहे.
हो. हं, हं.
तर ताई हे बघ, मराठी न्याय हक्काची लढाई लढत आहे.
हो.
म्हणजे आपल्या स्वाभिमानासाठी आपण भांडायला गेलो की मग आपण वाईट होतो, है की नाही?
हं, हं.
Maratha शांत आहे याचा अर्थ असा नाही की तो संत आहे. आता मराठ्यांची लेकरं मरायला लागली म्हणून आज जरांगे दादांनी कायदेशीर लढाई उभी करून GR मिळवला आणि भरपूर यातना सहन केल्या ताई. इथून मागे Maratha फक्त गाढवांसारखे बोजे वाहत होता, काही बोलत नव्हता, काही मागत नव्हता.
हं. हो.
तर Maratha हा गोड होता.
हं. हं.
आणि मराठ्यांचा छंद भांडण करणं नाहीये ताई, वाद घालणं हा मुळीच नाही.
हो.
अनेक जाती धर्मांना त्यांनी एकत्र घेऊन मराठ्यांनी आज ही लढाई आपण विजय प्राप्त केलेला आहे. तर मग हे जे मंत्री संत्री जे आहे माजी, ते काहीतरी कारण करतात, षडयंत्र करतात, यांचं पोट दुखण्याची काही कारणच नाही ना हो, बरोबर आहे की नाही?
हं. हं, हं.
म्हणजे फक्त आम्ही आजपर्यंत यांना द्यायचं, पोसायचं, एवढीच भूमिका फक्त Maratha समाजाची होती.
हो. हं.
आणि आता Maratha समाज जागृत झाला आहे, म्हणून दादांनी Maratha समाजाला जागृत केलं आहे आणि परिस्थिती तशी तयार झाली म्हणून मराठे आरक्षणाची मागणी करत आहे. आणि ती संविधानिक आहे, कायदेशीर आहे, त्याच्या नोंदी पण सापडल्या आहे, पुरावे पण आहे.
हो.
मग पोट दुखण्याचं काहीच कारण नाही ना ताई.
हो, बरोबर.
आणि मराठ्यांचा छंद कधीच नाहीये ताई वाद घालणं.
हं.
Maratha संयमी आणि शांत आहे आजही.
हो. हां, ताई, त्यानंतर आता आपण जर पाहिलं तर छगन भुजबळ साहेब जे आहेत त्यांच्यावरती 2021 मध्ये जी बेनामी मालमत्ते प्रकरण घडलं होतं, तर त्यावरती कोर्टाने आत्ताच सजा सुनावलेली आहेत, आदेश दिलेले आहेत. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो आता हे बघा, पूर्वी त्यांचा व्यवसाय काय होता, ते काय करत होते, हा इतिहास आहे ताई. हा जो इतिहास जर तपासला ना तर ते काय भाजीपाल्याचा व्यवसाय करत होते.
हं.
आता भाजीपाला विकून तर एवढी मालमत्ता त्यांनी गोळा केली नाही. सेंट्रल जेलमध्ये पण त्यांनी प्रवास करून आलेले आहे, अगदी पिठलं भाकरी कांदा फोडून बिडून खाल्लेला आहे.
हं, बरोबर.
आणि ते काही असं म्हणजे सत्याग्रह केला नाही किंवा कोणाच्या आरक्षणासाठी लढले नाही किंवा सामाजिक लढा उभा केला नाही, म्हणून तर त्यांना काही जेल झाली नाही.
हं, हं.
आणि ह्या म्हणजे 2 वर्षापूर्वी मीही तपशील मागितला होता त्यांच्या प्रॉपर्टीचा.
हं, हं.
माहितीचा अधिकार टाकून मी छगन भुजबळांच्या प्रॉपर्टीची चौकशीची मागणी केलेली होती, पण परंतु मंत्रालयातून मला त्याचं काही समाधानकारक उत्तर मिळालं नाही आणि ते प्रकरण तिथे दाबलं गेलं.
हो.
त्याचे पुरावे पण माझ्याजवळ आहेत ताई, त्याचे पुरावे आणि ते वेळेवरती मी काढणार आहे.
हं. हो, हो. हं, हं.
त्याच्यामुळे त्यांनी शांतच बसावं, विनाकारण काड्या घालायचे काम करू नये शरद आपल्या छगन भुजबळ साहेबांनी.
छगन भुजबळ.
हा, आणि जी काही आहे ती हवा कसं आहे माहिती का, तुम्ही पाप केलं आहे तो पापाचा घडा कधी ना कधी फुटणारच आहे.
हो, हो. हं.
वेळ लागतो पण प्रत्येकाची गोष्ट ही उघडी होत असते ताई.
हो, नक्कीच.
त्यांना वाटतंय की मांजर डोळे झाकून दूध पित आहे, पण समाज त्यांना बघत आहे आणि Maratha समाजाच्या जर वाटाला जाल तर मग तुमचा पापाचा घडा लवकरच भरेल असं मला वाटतं.
हो, नक्कीच ताई. ते आपण जर पाहिलं तर अलीकडंच लक्ष्मण हाकेंनी एक स्टेटमेंट केलंय की आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाय काढणारे नव्हे तर लोकशाही मानणारे आहोत. मग यांना लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे का की Maratha समाजाच्या महिलांविषयी, लेकींविषयी बोलणं, यावरती सुद्धा तुम्ही तसं तर या अगोदर स्टेटमेंट दिलेलं आहेच, परंतु पुन्हा तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता माननीय मुख्यमंत्र्यांची आई म्हणजे आई आणि आपली ती बाई का?
हं.
Maratha समाजाची बाई बाई आहे का?
हं.
रस्त्यावर आहे का त्या बसलेल्या?
हं.
अहो गरज काय आहे कुठल्या स्त्रीबद्दल अपमानित शब्द उच्चारायची? आणि ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे, कोणी कुठं कसं लग्न करायचं हे स्वतः ते ठरवणार. हा कोणाच्या वैयक्तिक आयुष्य ढवळाढवळ नाही करू शकत ताई.
हो. हं, बरोबर.
यांनी सांगायचं नाही की कोणी कुठे लग्न करायचं म्हणून. मग तुझी इच्छा असेल तर तुझी दे मग एखादी बहीण किंवा आई असेल तर आमच्या Maratha समाजाच्या मुलाला, आमचे मुलं तयार आहेत लग्नासाठी.
हं. हो, नक्कीच.
आणि जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, बकाल वक्तव्य केलेलं आहे आणि Maratha समाजाच्या स्त्रियांना त्यांनी अपमानित केलं आहे.
हं.
त्या अनुषंगाने आम्ही काल नाशिक कमिशनर साहेब आपले
हो ताई, तुम्ही
कर्णिक साहेबांशी भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. ती बाईट पण प्रसार माध्यमातली त्यांना दाखवली आहे आणि त्यांनीही त्याला दुजोरा दिलेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेवर आजही आम्हाला तेवढाच विश्वास आहे ताई.
हो ताई, मी कालच तुमचा स्टेटस बघितलेला आहे की तुम्ही नाशिक येथे FIR दाखल केलेली आहे लक्ष्मण हाकेंविषयी.
हो
तर त्यामध्ये तुम्हाला काही अडथळे आले का किंवा मग व्यवस्थित तुम्हाला प्रोत्साहन तेथे भेटलं का?
हो हो, अगदी व्यवस्थित पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत केली आहे आणि आमचं ऐकूनही घेतलं आहे आणि निवेदनही स्वीकारलं आहे आणि FIR ते लवकरच दाखल करणार आहे.
हो.
आणि स्टेटमेंट त्यांनी उघडपणे दिलं आहे ना प्रसार माध्यमातून, ही लपवण्यासारखी गोष्ट नाहीये ताई.
हं. हो, बरोबर.
आपण संभाषण काय करतो याचं आपण आधी भान ठेवलं पाहिजे.
विनाकारण का कुठेही काही बोंब फिरायचं गावोगाव, ते काही कोणाला मान्य नाही. आणि मराठ्याच्या स्त्रिया काही रस्त्यावर पडलेल्या नाहीये ताई, कुणी उठून त्यांची इज्जत काढायची.
हो, नक्कीच. ताई, आपण जर पाहिलं तर आता लक्ष्मण हाकेंनी तर आपल्या Maratha महिलांविषयी वक्तव्य केलेलंच आहे. परंतु असे अनेकही आहेत की ते Maratha महिलांविषयी असतील किंवा Maratha समाजाविषयी वक्तव्य करतात. त्यांना तुम्ही थोडक्यात काय सांगू इच्छिता?
अहो लांब कशाला जातात ताई, मी आज 2 वर्षापासून मनोज दादांबरोबर आम्ही हा आरक्षणाचा लढा देतो आहोत. आज पोट तिडकीने आज दादा लढत आहे, अशा माणसाला आम्ही साथ दिली पाहिजे आणि सर्वांची ती जबाबदारी आहे.
हो.
तो माणूस काय स्वतःच्या स्वार्थासाठी लढत नाही किंवा नेत्यांसारखा पैसे कमवण्यासाठी तो आलेला नाही. त्याला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, म्हणून आज आम्ही सर्व सोडून आज तिथपर्यंत जातो ताई.
हं.
तिथेही लोकांना ऑब्जेक्शन आहे.
हं.
लोकांनी माझ्यावरतीही बरेचसे आरोप लावले, बरेचसे मी गुन्हे पण नोंदवले आहे. सायबर क्राईमला माझे गुन्हे प्रलंबित आहेत ताई आणि त्याचा आरोपीही पकडला गेला आहे.
हो.
परंतु कसं झालंय, सत्ताधारी लोकांनी ते प्रकरण दाबण्याचा बराच प्रयत्न केला, पण आम्ही ते दबू देणार नाही.
हं. हो.
आरक्षणाची ही अंतिम टप्प्याची लढाई आहे आणि मनोज दादांच्या कानावर ही गोष्ट मी घातलेली होती तत्पूर्वी आणि त्यांनीही सांगितलं की ताई कायदेशीर आपण लढलं पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था आपल्यासाठीच आहे.
हं, हं.
डॉक्टर बाबासाहेबांनी जर कायदा महिलांसाठी तयार केलेला आहे तर त्याचा पूर्ण लाभ स्त्रियांनी घेतला पाहिजे, पण ती सत्यता असली पाहिजे.
हो.
आता याचे पुरावे पण आहे, मी सायबर युनिटला सर्व तपशील आणि पुरावे तिथे दिलेले आहे.
हं. हं, हं.
तरीही काही नतभ्रष्ट लोकांनी, समाजकंटकांनी आक्षेपजन्य माझ्यावरती टीका आणि टिप्पण्या केलेल्या आहे बऱ्याच ठिकाणी.
हो.
त्याचा आम्ही निषेध करतो, पण आम्ही कायदेशीर मार्गानेच विजय प्राप्त करणार आहोत आणि आम्ही हारणार नाही ताई. आम्ही मराठ्याच्या वाघिणी आहोत.
हो, नक्कीच. आणि मराठ्यांच्या वाघिणी जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत शांत आहे. ज्यावेळेस रस्त्यावर उतरतील त्यावेळेस लक्ष्मण हाकेसारखे कितीही आले तरी त्या मागे सरणार नाही. हे तुम्ही तुमच्या रेकॉर्डिंगमध्येच दाखवून दिलेलं आहे.
धन्यवाद ताई. आणि स्त्रियांच्या बाबतीत आपण सतर्क राहायला पाहिजे ताई.
हो, धन्यवाद.
प्रत्येकाच्या घरात आया बहिणी आहे आणि त्यांनी माफी मागावी, माझं एवढंच म्हणणं आहे.
हो, नक्कीच. हो, नक्कीच. हो, नक्कीच. ताई, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ कामात काम काढून आम्हाला देता, म्हणजे तुमचं मत मांडता आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत किंवा महिलांपर्यंत किंवा Maratha बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही धडपड करताय, त्याबद्दल खरोखर मनापासून अभिनंदन तुमचं आणि आपल्या चॅनलवरती पण तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद ताई. खूप धन्यवाद ताई, तुम्ही आज प्रसार माध्यमातून दखल घेतात आणि आम्हाला बोलायला मोकळीक देतात, त्याबद्दल तुमचेही खूप धन्यवाद. तुमच्या प्रसार माध्यमाचे पण खूप धन्यवाद ताई.
हो, ओके, ओके. धन्यवाद ताई.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.